नमस्कार, Maza Maharashtra live मध्ये आपलं स्वागत आहे. मी भुजंग चव्हाण. एक नजर मारूया ठळक घडामोडींकडे. कुंडलवाडी नगरपरिषद निवडणुकीत सर्वपक्षीय एकवटले, जनतेचा कौल कुणाकडे येत्या 19 तारखेला कळेल.
नांदेड जिल्ह्यातील कुंडलवाडी नगर परिषदेमध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना, भाजप असे सर्वच पक्ष एकवटलेले आहेत. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण तसेच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस यांच्याही चांगल्या जंगी सभा या ठिकाणी झालेल्या आहेत. एकंदरीत या निवडणुकांची परिस्थिती जर पाहिली तर एक मोठी रणधुमाळी नगरपंचायतीची आणि नगरपालिकांची या जिल्ह्यामध्ये दिसून येत आहे.
सरकारच्या बाहेर पडा. या शिवसेनेवाल्यांना सरकार सोडवत नाही. दोघांची फक्त एवढीच भूमिका आहे, भाजपवाले शिवसेनेवाल्यांचे, भाजपवाले शिवसेनेवाले म्हणतात एकमेकाला, आपण दोघं भाऊ भाऊ, दोघं मिळून वाटून खाऊ, एवढाच कार्यक्रम सध्या सुरू आहे.
आम्हाला या निवडणुकीमध्ये जनतेची सेवा करायची आहे. जनतेचे जे प्रलंबित राहिलेले प्रश्न असतील ते सोडवण्याचा आम्ही पुरेपूर प्रयत्न करणार आहोत.
सेना को देंगे, भाजपा को देंगे हमारा वोट.
त्या वार्डातले सर्व पूर्ण कोणतेही छोटे मोठे काम असतील तर मी करून दाखवण्याचा पूर्ण प्रयत्न करत आहे आणि पूर्ण वार्डामध्ये आणि इकडं पूर्ण गावामध्ये BJP आणि शिवसेनेचा प्रचार चालू आहे व हवा चालू आहे.
नाही, आम्ही प्रामाणिकपणे काँग्रेसमध्ये असतानाही सेवा केली आणि आम्ही सेवा केली त्याच्या बाबतीतच बोलतो आणि आमच्या काँग्रेसच्या नेत्याच्या बाबतीत आमची काही नाराजी नव्हतीच. आमच्या वैयक्तिक कुंडलवाडीच्या लोकल ग्रुपिझममुळे आम्हाला पक्ष सोडावा लागला.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया. नमस्कार.